तर हॅलो भावांनो, तर कस काय भावांनो, तर आज आम्ही आलेलो आहे वनीर गडावर, तर सप्तशृंगी मातेच्या गडावर आलेलो आहे भावांनो. म्हणजे आलेलो म्हणजे चाललो अजून आम्ही रस्त्याना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय मजा येणार आहे भावांनो. आता आम्ही अर्ध्यात म्हणजे फार जवळ आलेलो आहे, अं, वीस एक किलोमीटर लांब राहिलेलो आहे भावांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय मजा येणार आहे भावांनो. तुम्हाला सगळं दाखवतो कसं काय सीन झाला कसं काय नाही. चलो
जय मग.
हा चल रस्ते रस्ते वर नाही जायचं रस्ते. अरे बाप.
तर भावांनो बघू शकता तुम्ही किती मजा येऊ राहिली. हा थोडंफार वल्ल होऊ राहिलं, पण काही अडचण नाही भावांनो, लय मजा येते. फिरायला भावांनो, काय करतो घरी सर, काय करतो घरी, काय करतो सांग बरं, काय करतो या तरी फिरायला लय मजा येते भावांनो. इतकं भारी वाट राहिलं मजा येते. अजून तर काय ते तेरा किलोमीटर राहिलंय आता. लय मजा येते, थोडं बुरबुर चालू आहे पण काय अडचण नाही, मस्त मजा येते भावांनो. काय रे ये इकडे मोबाईल. चला पब्लिक पार्किंगला लावली आता आम्ही गाडी. चिखल तर भरपूर आहे भावांनो. इकडून नाही का बसमध्ये जावं लागत बरं का, पण आम्हाला ते तिकडे इतकं खतरनाक सीन दिसलं तेव्हा तिकडं, पण तिकडं नाही जाऊ शकतो आपण. इकडं मस्त बसमध्ये बसून जायचं आहे इकडून, कारण की इकडून वर जाऊ देते नाही. इकडे जायचं. हा बघू शकता तुम्ही, आम्ही इकडं नाही खाली माग नाही का पार्किंगला लावल्या बरं का गाड्या. बघू शकता इकडं बाग किती खतरनाक सीन आहे. तेव्हा तिकडं नाही का मस्त धबधबा आहे, पण आम्हाला तिकडं जाता येणार नाही, कारण की तिकडे जाताच येत नाही म्हणलं कसं काय जाऊ आम्ही. तर बघू शकतो इकडं, तेव्हा आपल्याला अजून तिकडे जायचं, तेव्हा तिकडून आपल्याला बस जाणार, आपली नाही म्हणजे आपण त्या बसमध्ये बसून जाणार, त्या बस तेव्हा तिकडे जाणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय मजा येणार. चला मा मागे तुम्ही, मा भी माग या. ते चला आम्हाला तिकीट अमाऊंटच दिसा ना. चला कॅमेरा लय भारी आहे. लगेच दाखव. भावांनो, आम्हाला नाही केलं बस आणून सोडलं. आता या ना, या ना, एकाला तर रेनकोट घेतला. आम्ही घरूनच आणलं होतं. मी कृष्ण बाई ना घरूनच आणलं होतं. आता हे बघा जादू सारखे दिसून राहिले. तसं मी पण जादू. चला आता अजून दोन किलोमीटर जायचंय. बघू आता किती लांब आहे. रस्ते रस्ते ना आम्हाला काहीच आयडिया नाही कुठं आहे काय, कुठं आहे होते देव मंदिर. हा वर काही दिसत नाही. जादू इकडं आहे. अख्खे उडून राहिले. ऐ, फाटून गेलं मग काही काही. आम्ही इकडं येता येता हाटल्यावर आलतो घ्यावा काय कळा ना, त्याच्यामुळे आपलं जे दररोजचं काम आहे तेच भेळच ऑर्डर केली. <laughs> कर जगू भाई.
ओके.
आम्हाला काही कळा ना काय करा ऑर्डर काय नाही, त्याच्यामुळे आम्ही जे रेग्युलर खातो ना तेच ऑर्डर करून द्यायले. खायचं आणि गपचूप निघायचं.
लावत आलं.
सांग लवकर.
शांत बस रे.
सांग ना, सांग ना,
नको.
सांग ना इकडे ना, सांग ना ते काय डायलॉग.
काय सांगू? नको.
भत्ता संपत आला तर हसू संपना.
इसके इसके आगे कुछ नहीं बोल सकता.
लांब जायचं भावांनो.
भाऊ तो ना कधी
बघू शकता तुम्ही. इतकं खतरनाक. अजून लय अजून लय वर जायचं भावांनो. हो ना, आम्हाला ह्यो जग्या कुठं घेऊन चालला ते आम्हाला पण माहित नाही. आम्ही फक्त चाललो म्हणून चाललो, कुठं काहीच माहित नाही कुठं जाऊ काय माहित. ह्यो चालला आम्हाला घेऊन, पण बाकी माहित नाही आम्हाला कुठं चालला घेऊन. पुढं काही दिसणार ना काही व्हाय ना. चला बघ दिसतंय कारण इकडं कार जगू. हो आता आता हे काय माहित कुठं आलं. ऐ आंघोळ करायची बरं का. तर भावांनो बघू शकता, आम्ही नाही इकडं पुलावर आलो होतो आंघोळ करायला. इकडं कुणीच कुठं काहीच दिसना डायरेक्ट. इतकं भारी, इतकं डायरेक्ट तुफान होऊन राहिलं नुसतं डायरेक्ट. काय सांगा तुम्हाला, धुकी का काय म्हणते ते ते होऊन राहिलं डायरेक्ट इकडं अख्खीकडं सगळं. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लय मजा येणार भावांनो. अजून लाईक नसेल केलं लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा भावांनो बरं का. बघू शकता भावांनो, जायचं ना?
दोरी बाय.
भावांनो आम्ही आता चाललो वर. आताशी पायऱ्या चढायला लागलो, अजून लय वर जायचं भावांनो. ते बाय कृष्ण बाई नुसतं येडे चाळे करू राहिला, कुठून न पळतो येड्यावानी. अजून लय लांब जायचंय, काय अडचण नाही.
ओ यार यो <laughs> कानात गेले. भावांनो, आमचे दर्शन बिर्शन झाले बर का. दर्शन एकदम धक्का धुक्का देऊ देऊ झाले. काय सांगा, हा पण झाले बर का.
झाले, पद्धतशीर झाले.
तर आम्ही चाललो आता खाली. खाली बघू शकता तुम्ही, सगळं कोर आहे कोर आहे, काहीच नाही दिसा ना. आता काय करावं तेच कळना झालं. चला आता जाऊ जसं जाता येईल तसं, नाही का? चला दमा दम म्हणा जाऊ खाली. अजून आपल्याला जायचं लय लांब आहे, दीडशे किलोमीटर, ते पण मोटरसायकलीवर. कसं व्हायचं? चला मस्त परत दिवस घेतला कृष्ण भाई, अंकित भाई. आता आम्ही निघालो मस्त खाली परसर दिवसात घेऊन. तर बघू शकता तुम्ही, आता एकदम खतरनाक वातावरण होऊन जाईल. आम्ही आता चाललो खाली आणि आम्हाला रस्ता माहित नाही. कृष्ण भाई सांगू शकतो आम्हाला रस्ता का रे?
यस.
चाललोय पण बाहेर काही दिसेना चाल. आम्ही तिकडे गाड्या लावल्या होत्या का? तिकडे आलेलो आम्ही. आलो होतो कुठं आहे काय ना जत्रा ते आम्हाला पण माहित नाही. आम्हाला माहित नाही कोणीकडे आलो. येताना दिसले म्हणून चला म्हणलं घुसा आता, नाही का?
टाइम झाला तर चालेल.
<laughs> एकदम खतरनाक आहे.